आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
पहलगाम येथे निरपराध पर्यटकांना ठार करणाऱ्या पाकिस्तानी दहशतवाद्यांना भारतीय फौजेनं चांगला धडा शिकवला आहे. आपल्या भारतीय जवानांकडून हीच सर्वांना अपेक्षा होती. ऑपरेशन सिंदूर हे तर फक्त झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे, अशी प्रतिक्रिया परभणीचे खासदार संजय जाधव यांनी काल झालेल्या ऑपरेशन सिंदूरबाबतची दिली आहे. त्यांनी देशाच्या सैन्याचे आभार मानले आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं निरपराध पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरातून रोष व्यक्त होत होता. तर भारतीय सैन्यानं काल ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे राबवून पाकिस्तानला चांगला धडा शिकवला आहे. याबद्दल सर्व सैन्याचे आपण आभार मानत असल्याची प्रतिक्रिया आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली आहे. पहलगामच्या हल्ल्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरातून तीव्र रोष व्यक्त होत होता. भारतीय सैन्यानं देखील पाकिस्तानला सडेतोड असा जबाब दिलेला असून काल झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तान्यांना चांगला धडा शिकवला आहे. याबाबत आपण पूर्णपणे समाधानी असून भारतीय सैन्याचे आपण आभार मानतो, अशी प्रतिक्रिया आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. मागील 2 वर्षात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या परभणी जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाईचा निधी अद्याप मिळालेला नाही, त्यांना हा निधी तातडीने वितरित करण्याचे निर्देश पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिले आहेत. संबंधित विमा कंपनीनं परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना देण्यास दिरंगाई करू नये, अशा सूचनाही त्यांनी केल्या आहेत. सन 2023-24 आणि 24-25 या वर्षामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या ज्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळाली नाही, त्या अनुषंगानं आज पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. पालकमंत्री मेघना बोर्डीकर व आमदार डॉक्टर राहुल पाटील हे दूरदृश्य प्रणालीद्वारे या बैठकीत सहभागी झाले होते. तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित या बैठकीला आमदार राजेश विटेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी संगीता सानप, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी चव्हाण, जिल्हा अग्रणी बँकेचे अधिकारी श्री कुलकर्णी, ICICIचे वरिष्ठ अधिकारी व जिल्हा व्यवस्थापक तसंच तालुका कृषी अधिकारी आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूरांतर्गत दहशतवाद्याच्या अड्ड्यावर केलेली कारवाई ही शौर्य आणि निर्धाराचं प्रतीक आहे, असं मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे देवगिरी प्रदेश सहमंत्री सुशांत एकोरगे यांनी व्यक्त केलं आहे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथं भ्याड हल्ला झाला होता. त्यामध्ये 27 निष्पाप पर्यटकांचा जीव गेला होता. या हल्ल्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांकडून 7 मे रोजी पहाटे पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीर येथील एकूण 9 दहशतवादी ठिकाणांवर भारतीय वायुसेनेच्या वतीनं ऑपरेशन सिंदूर नावानं हवाई हल्ला करण्यात आला. भारतीय जवानांच्या या अप्रतिम शौर्य व साहसाबद्दल अखिल भारतीय विद्यार्थी परिषद परभणी शहर शाखेच्या वतीनं शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना, नागरिकांना व व्यापाऱ्यांना पेढे आणि साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मुक्तेश भंडारी, अमरजा नरवाडकर आणि शहाणे आदींची उपस्थिती होती. पालम तालुक्यातल्या भालकुडकी येथील गायरानधारक शेतकऱ्यानं 7 मे रोजी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील उपोषण मैदानामध्ये 23 एप्रिल 2025 रोजीच्या शासनाच्या अन्यायकारक निर्णयाची होळी केली आहे. भालकुडकी येथील मिलिंद साळवे हे गायरानधारक असून मागील अनेक वर्षांपासून ते भालकुडकी इथं गायरान जमीन कसत होते. याबाबत 1982 साली सेलू येथील उपविभागीय अधिकारी यांनी न्याय न करता मूळ प्रस्ताव रद्द केला होता. किशन साळवे व इतर काही जणांनी कष्ट करून माळरान जमीन वैतीत आणली. मात्र जे लोक इथं रहिवासी देखील नाहीत अशा लोकांना या जमिनीचा सातबारा दिला गेला. याबाबत गंगाखेड मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे व तत्कालीन पालकमंत्री संजय बनसोडे यांनी जायमोक्यावर जाऊन निर्णय करावा असं पत्र दिलं असताना देखील किशन साळवे यांना न्याय न मिळाल्यानं त्यांनी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील उपोषण मैदानामध्ये शासनाच्या त्या अन्यायकारक निर्णयाची होळी करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मागील महिन्यात पाथरी बस स्थानकावर खिशातून रक्कम चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी जलद कारवाई करत आरोपीला अटक करून चोरी केलेली संपूर्ण रक्कम हस्तगत केली आहे. विशेष म्हणजे मंगळवारी न्यायालयाच्या आदेशानुसार ही रक्कम पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांच्या हस्ते मूळ फिर्यादीला परत करण्यात आली. तालुक्यातल्या गुंज येथील सीताराम कळसाईतकर हे पाथरी बसस्थानकावरून गुंजकडं ST बसनं प्रवास करत असताना 19 एप्रिल रोजी त्यांच्या खिशातून 50,000 रुपये चोरीला गेले होते. त्यांनी तात्काळ पाथरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा बीट अंमलदार बालाजी लटपटे आणि नारायण शितळे यांनी तपास करून आरोपीला ताब्यात घेतलं आणि चोरीला गेलेली रक्कम हस्तगत केली. 6 मे रोजी न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांच्या उपस्थितीत व पोलीस कर्मचारी बालाजी लटपटे, नारायण शितोळे, अशोक झमकडे यांच्या साक्षीनं ही रक्कम फिर्यादीला परत. गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या वादळी वाऱ्यामुळे वीज पुरवठा खंडित झालेला आहे. वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम करत असतानाच विजेचा शॉक लागून एका कामगाराचा 6 मे रोजी मृत्यू झाला आहे. पेडगाव आणि परिसरातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचं काम सुरू असतानाच कंत्राटी वीज कर्मचारी अन्सर खा अयुब खान पठाण हा सायंकाळी खांबावर चढून दुरुस्तीचं काम करत असतानाच अचानक त्याला शॉक लागला. यामध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. काल झालेल्या वादळी वाऱ्यानंतर जोरदार पाऊस झाला. या वादळी वाऱ्यामुळे शहरासह संपूर्ण जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. परभणी तालुक्यातल्या आंबेटाकले येथील सखाराम कुलकर्णी यांच्या शेतातील सौर ऊर्जेचे पॅनल विहिरीत जाऊन पडले, तर परभणीतल्या राजगोपालचारी उद्यानात मोठमोठे वृक्ष उन्मळून पडले आहेत. उद्यानालगत असलेल्या पोलीस अधीक्षकांच्या निवासस्थानातील देखील वृक्ष उन्मळून पडला आहे. पूर्णा तालुक्यातल्या आहेरवाडी शिवारामध्ये शेत आखाड्यावर वीज पडून 5 जनावरं दगावल्याचं घटना 6 मे रोजी घडली आहे. आहेरवाडी येथील शेतकरी दिगंबर मोरे यांच्या शेत आखाड्यावर मंगळवारी रात्री 9च्या सुमाराला वीज पडून आखाड्यावरील 2 गायी आणि 3 जनावरं दगावली, तर 5 जनावरं गंभीर जखमी झाले आहेत. तसंच आखाड्यावरील 1 लाख रुपयाच्या खताच्या गोण्या जळून खाक झाल्या. सुदैवानं घटनास्थळावर असलेले सालगडे बचावले, मात्र त्यांचे संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात जबरी चोरी प्रकरणातील आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नांदेड जिल्ह्यातून ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव विनोद शिंदे असं आहे. त्याच्यावर परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. हा आरोपी मंगळवारी नांदेड परिसरातल्या खानापूर फाटा इथं असल्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं या ठिकाणी केलेल्या कारवाईत आरोपी विनोद शिंदे याला ताब्यात घेतलं. पुढील कारवाईसाठी त्याला ग्रामीण पोलीस ठाण्याच्या सुपूर्द करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, शंकर गायकवाड, दीपक मुदिराज, गणेश कौटकर आदींच्या पथकानं केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पाथरी सोनपेठ रस्त्यावर छापा टाकून अवैधरित्या वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर आणि ट्रॉलीसह सुमारे 5.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आज 7 मे रोजी रात्री 12:30च्या सुमाराला पाथरी तालुक्यातल्या लिंबा इथं बेकायदेशीरपणे वाळू वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्वरित कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये महिंद्रा अर्जुन 555 कंपनीचं लाल रंगाचं नंबर नसलेलं ट्रॅक्टर व त्याला जोडलेली जुनी विटकरी रंगाची ट्रॉली तसंच अंदाजे एक ब्रास वाळू असा एकूण 5,55,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी बाबूराव गायकवाड याला अटक करण्यात आली असून ट्रॅक्टरचा मालक अद्याप अज्ञात आहे. दोघांनी संगनमत करून विनापरवाना वाळूची चोरटी केल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आला आहे. मागील काही दिवसांपासून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी पोलिसांच्या विविध पथकांच्या माध्यमातून वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर व आरोपींवर कारवाई करण्यात येते. यातच बुधवारी पोलीस पथकांनी पाथरी पालम परिसरामध्ये वाळूची चोरटी वाहतूक केल्याप्रकरणी वाहनांवर कारवाई करून आरोपीवर गुन्ह्याची नोंद केली आहे. पाथरी परिसरातल्या विटार शिवारातून लिंबा गावाजवळ पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये अनधिकृतपणे वाळूची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आला आहे. या प्रकरणी पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला. तर गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पालम तालुक्यातल्या खुर्लेवाडी इथं अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलीस पथकानं कारवाई केली. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यामध्ये 3 लाख रुपयाच्या वाहनासह 7,000ची वाळू असा एकूण 3,07,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.